ती पोरगीने एवढी रॅश गाडी चालविली, एवढी रॅश, मलाच भीती वाटायली कुठं पण.
अहो बॅलन्स गेलं.
आणि ऐका ना, ह्या दोघी महाग बसल्यात हो का, अशा बॅलन्स, पूर्ण बॅलन्स असं चाललंय. बापाला फोन लाव म्हणाले तुला, तुला फाईन टाकलं ना.
भैया सॉरी म्हणायलो, भैया सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले, खरंच.
लायसन आहे का दाखवू तुझ्याकडे? लायसन दाखव तुझ्याकडे आहे का लायसन? माय घाली कुत्रे.
सॉरी म्हणायले, सॉरी म्हणायले, फक्त खरंच सॉरी.
हा नाव बदनाम माणसावाचं आहे जेंट्स. कुत्रे, तुला काय टाइमपास मध्ये पैदा केलं तुझ्या बापानं? होय का? कस पैदा केलंय?
अहो काय सॉरी म्हणले ना, पप्पा नाही.
तुझ्या बापाला फोन लाव म्हणाली मी तुला. महिला लाव मग. का बेवारशी आहेस अवलाद? माझा अंग लटलट करायला तर भैया हिने पडतात आता कुठं म्हणून पुढे जाऊन. आज माझे दोन झपके ध्यानात ठेवशील आयुष्यभर तू. गाडी हातात चावी घेताना सरकारी.
गाडी गाडी.
काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला. हा काय गरज होती तुला वाकडं व्हायची?
चुकलं मनात जावा ना.
वाकडे नाही की गाडीवर मी
फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
चुकलं म्हणा ना मॅडमला, चुकलं म्हणा, जावं
मी सॉरी म्हणायलो ना, मग चूक
सॉरी म्हणा.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? काय रुवा करता असं कानवड बसायला? पूर्ण गाडी अनबॅलन्स होती तिघीची बी. इतकं भीती वाटायला ती. मला बी दोन मुली आहेत, खोटं सांगणार. थरथर करायला माझा ह्यांना ताण्या काढून पकडले ह्यांना मी. तुम्हाला जायचं का हॉस्पिटलमध्ये?
नाही खरंच नाही, तिचं ऑपरेशनचं काम आहे, ऑपरेशनचं काम मला.
जायचंय? हा, मला बी दोन मुली आहेत. हा, विनाकारण तुमचा तमाशा करत नाहीये मी.
तुम्ही पण माझं ऐका, तुमचं ऐका ना.
आज माझ्या दोन दोन चापट्या तुम्हाला आयुष्यभर ध्यानात ठेवाव्या लागतात.
अहो हे ठेवता का? खरंच सॉरी, खरंच.
तर फक्त तू जिम्मेदार होती. आज जी गाडी अशी अनबॅलन्स झाली ना, तू जिम्मेदार. काय गरज होती का तुला वाकडं बसायची? सरळ बसता येत नाही तुला? एकतर झकमारी करायला तिघी तिघी चालला. हा काय गरज होती तुला वाकडं व्हायची?
चुकलं मनात जावा ना.
वाकडे नाही की गाडीवर मी
फोटो काढलं, मी फोटो काढायला पाहिजे होता आणि तुला व्हिडिओ करून तुला दाखवायला पाहिजे होतं.
चुकलं म्हणा ना मॅडमला, चुकलं म्हणा, जावं.
मी सॉरी म्हणायलो ना, मग चूक
सॉरी म्हणा.
माझा आयुष तू कशामुळे व्हायला? मलाही दोन मुली आहेत, कळलं ना? विचारते तुमच्या मायबापावाला, टाइमपासच्या अवघ पैदाइशी हो का तुम्ही?
पाया पडते, काही नाही, खरंच पाया पडते.
ती तुम्हाला माफ आहे का ग कुत्र्यांनो? कसं पण बेफान पळायला माफ आहे का तुम्हाला? का जीव लय उदार झाला? त्याला मी इथून तिथून ताणीत आणलंय, मी खोटं सांगत नाही. गेला वासून तर रडतेल आयुष्यभर मायबाप, हाताला आलेले गेल्या म्हणून.